स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई. आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जालना पोलिसांनी गुन्हेगाराविरोधात मोहीम छेडत शेकडो गुंडांवर प्रतिबंधात्मक कारवाई करत त्यांच्याकडून बंधपत्र लिहून घेतलं आहे. जालना उपविभागातील तालुका पोलीस ठाणे, चंदनझिरा पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे आणि कदीम जालना पोलीस ठाणे या चारही पोलीस ठाणे हद्दीत रेकॉर्डवरील गुन्हेगारांना पोलिसांनी दणका देत जवळपास 100हून अधिक निष्पन्न आरोपितांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. कदीम जालना पोलीस ठाण्यात विशेष मोहीम राबवत प्रत्येक गुन्हेगाराकडून पुन्हा गुन्हा करणार नाही अशा आशयाची बंधपत्रे लिहून घेण्यात आली असून त्यांना कडक ताकीद देण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट संदेश दिलाय की जालन्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलिसांकडून अजिबात समर्थन केलं जात नाही. मात्र बंधपत्र दिल्यानंतर ही गुन्हेगार गुन्हा करत असला तरी पुढचा गुन्ह्यात थेट तुरुंगाची हवा खावी लागणार आहे. या विशेष मोहिमेमध्ये जवळपास 100हून अधिक गुन्हेगारांना पोलिसांनी हजर करून घेतलंय. कदीम जालना पोलीस ठाणे इथं ही विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की जालना जिल्ह्यातील शांतता, सौहार्द आणि कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं ही पोलिसांची जबाबदारी आहे. निवडणुकीच्या काळात कुणीही भीतीचं राजकारण, खंडणी, धमक्या किंवा कटबाजी करून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला तर पोलिसांकडून तात्काळ आणि कडक कारवाई करण्यात येईल. या मोहिमेदरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे तसेच चारही पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
प्रतिबंधात्मक कारवाईचा आज आपण या ठिकाणी विशेष मोहीम घेतलेली होती आणि या दरम्यान आमच्या डिव्हिजनमध्ये साधारणपणे रेकॉर्डवरले जे निष्पन्न आरोपी आहेत त्यांच्यावर आपण प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे 126 आणि 129 BNS प्रमाणे आणि साधारणपणे आज 100 कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांना कारवाई करण्याकरता इथं आज प्रपोजल्स बोलवलेले होते, ते लोक हजर झाले होते. त्यांना आम्ही आज बंधपत्र घेणार आहोत त्यांच्याकडनं आणि यापुढं असल्या प्रकारचे गुन्हे जर केले तर बंधपत्र रद्द करून त्याच्यावर पुढील कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही यापुढे काळजी घेणार आहोत आणि पुन्हा गुन्हे करणार नाहीत या दृष्टीने त्यांच्याकडून बंधपत्र घेणार.
पोलीस स्टेशन
यामध्ये आजच्या याच्यामध्ये सदर बाजार, कदीम जालना, तालुका जालना आणि चंदनझिरा या 4 पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा आपण ड्राईव्ह घेतलेला आहे.
यानिमित्त काय आव्हान वगैरे करणार?
नाही, आपण त्यांनाच स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की त्यांचा रेकॉर्ड सांगितलेला आहे, त्यांना काय प्रिव्हियस रेकॉर्ड आहे ते, काही शरीराविरुद्धचे गुन्हे करणारे आहेत, काही प्रॉपर्टी ऑफेंडर्स आहेत, त्यांना त्यांचा रेकॉर्ड सांगितले. यापुढे जर अशा प्रकारे त्यांनी गुन्हे केले तर त्यांच्या कठोर कारवाई अगदी तडीपार MPDA सारखी केली जाईल असं त्यांना आपण सांगितलेलं आहे.